नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील पाट गावामध्ये आलो आहोत. म्हणजे आपला चिपी एअरपोर्ट जो आहे तिथून अगदी जवळ असणारा आपला 25 गुंठ्याचा Agriculture Plot आपण आज घेऊन आलो आहोत. आता जर आपण बघितलं तर मी उभा आहे तो ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला उभा आहे. हा जो आपला पूर्ण रोड आहे तो आपल्या मेन रस्त्याकडे जातो, चिपी रोडकडे, आणि पूर्ण वाडी वस्तीत हा असलेला आपला 25 गुंठ्याचा Agriculture Plot आहे. तर हा प्लॉट जर आपल्याला घेण्याची इच्छा असेल तर आपल्याकडे हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्याने फार्मर सर्टिफिकेट असणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता आपण हा प्लॉट बघायला सुरू करूया. साधारण एंट्री केल्यानंतर आपण प्लॉटच्या इथे मध्यभागी आलो आहोत. आपल्याला आता दिसतेय माझ्या मागे पूर्ण एक आयताकृती पट्टी आहे. जागा मालकांनी स्टेप केलेली आहे. जागा मालकांनी साधारण हे झाडं लावण्याच्या दृष्टीने हा स्टेप केलेला आहे. 3 ते 4 स्टेप आपल्याला या जागेमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे आपण लागवड करू शकतो. जर अन्यथा आपल्याला स्टेप नको असतील तर आपण जेसीबीने लेवल केली तर आपल्याला हीच माती उपयोगात येणार आहे आणि हा आपण टेबल प्लॉट करू शकतो. आणि पूर्ण एंट्रन्स आपला रस्त्याच्या दिशेने असल्याने आपली कोणतंही वाहन आपल्या प्लॉटपर्यंत अगदी येऊ शकता आतमध्ये. तर आता आपण प्लॉटच्या मागच्या बाजूला आलो आहोत. आता ह्या बाजूला आपण बघितलं तर आकाशीचं एक आपल्याला झाड दिसतंय, तिथे आपलं एंडची हद्द आहे. त्या लाईनने सरळ पुढे रस्त्याकडे आलं तर या लाईनने सरळ आपल्या रस्त्यापर्यंत प्लॉट आहे. तसंच ह्या बाजूची आपण आत्ता हद्द बघितलीच आहे. तसंच ह्या बाजूला पूर्ण आपण बघितलं तर पाट तलावाचा आपल्याला सुंदर एक व्ह्यू बघायला मिळतो. पूर्ण विहंगम दृश्य आपल्याला दिसतं इथून पाट तलावाचं. आपला प्लॉट पूर्ण थोडासा हिल्ला आहे. आपला प्लॉट हा कॉर्नर प्लॉट असल्याने आपल्याला दोन्ही बाजूने त्याला रस्ते मिळणार आहेत. आणि ह्या बाजूची जी हद्द आहे ती आपल्याला साधारण इथे झाडी दिसते आहे, त्या लाईनने सरळ रस्त्यापर्यंत आपली हद्द आहे. आपल्याला प्लॉट दिसतोय थोडासा उंचावर आहे. जर आपण JCB लावून ह्याच्यात काम केलं तर आपल्याला ह्याच्यातून माती पण मिळू शकते प्लॉटमधून आणि आपला प्लॉट सपाट पण होऊ शकतो. त्याच्यामुळे डबल बेनिफिटचा हा प्लॉट आहे. तर आपण आता हा 25 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट बघितला आहे. जागेपर्यंत येण्यासाठी ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही आहे प्लॉटमध्ये रस्त्यासाठी. आणि बघायला गेलं तर या प्लॉटमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे स्टेप केलेल्याच आहेत. जरी तुम्हाला हा प्लॉट सपाट करायचा असेल तर या प्लॉटमध्येच माती अवेलेबल आहे, तेच माती घेऊन आपण प्लॉट आपला टेबल करू शकतो. तर ह्या प्लॉटपासून जवळची जी ठिकाणं आहेत म्हणजे आपलं पाट परुळे जो आपला मेन रस्ता, आपला चिपी एअरपोर्ट रोड आहे, तो अगदी जागेपासून 500 मीटरवर आहे. आणि इथून चिपीचा एअरपोर्ट जो आहे, परुळा चिपी एअरपोर्ट आहे, तो अगदी इथून आपल्या 7 ते 7.5 किलोमीटर आहे. तसंच परुळ्याची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला इथून 5 किलोमीटरवर आहे. आणि पाटचा जो तिठा आहे तो अगदी आपल्याला 1 किलोमीटरवर इथून आहे. आणि बेसिक गरजेच्या गोष्टी आपण रोडला आल्यावर तिठ्यावर आपल्याला मिळून जातात. त्याच्यामुळे ह्या प्लॉटपासून जवळची अशी ठिकाणं ही सर्वच आहेत. त्याच्यामुळे खरेदी करताना आपण निष्संकोचपणे ही जागा आपण खरेदी करू शकतो. तर ह्या प्लॉटची जी जागा मालकांना अपेक्षित जी किंमत आहे ती 28 लाख आहे, ती थोडीफार निगोशिएबल आहे. म्हणजे आपण गुंठेवारीत जर बघितली तर 1,12,000 रुपये प्रति गुंठा आहे, तो थोडाफार निगोशिएबल आहे. किंमत आपण बघितली तर ह्या प्लॉटच्या कागदपत्रांची जर स्थिती म्हणायला गेलं तर 7/12 आपल्या 5 मालकांची नावं आहेत, पाचही लोकांची जागा विकण्यासाठी परवानगी आहे. त्याच्यामुळे खरेदी करताना आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही आहे.